काकी ऐका, काकी ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. ओहो, पण काय ऐका? श्री बेल्हेश्वर विद्या मंदिर बेल्हेच्या विद्यार्थिनी सादर करीत आहोत पथनाट्य महीला सुरक्षा काळाची गरज, महीला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज. समाज के लिए जरूरी आज, हर लड़की सुरक्षित आज, घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज. प्रसंग पहिला.
अहो, आपल्या घरातल्या मुली सुरक्षित आहेत, मग नाटकाची काय गरज?
आजच्या बातम्या. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर बलात्कार व तिची हत्या, तसेच बदलापूर येथे लैंगिक प्रकरण. शाळेत सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुरड्या मुलींचे शोषण.
याच कारणाने आपल्याला आज पाहायचे आहे हे पथनाट्य.
खूब लड़ी ओ मर्दानी ओ झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी, खूब लड़ी ओ मर्दानी ओ झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी.
खूब
अठराशे सत्तावन्नची झाशीची राणी आपण सर्वांनी पाहिलीच आहे. आता आज आता पाहूया आजची राणी व तिची असुरक्षित कहाणी.
सर्व विद्यार्थी रांगेत व सांगितलेल्या क्रमाने मिरवणुकीत सहभागी होतील.
तू पुन्हा आलास, तुला किती वेळा सांगू, जा निघून जा तू इथून. आ, वाचवा मला, वाचवा मला.
जला दिया समाज की बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया.
असमी या समाजाचा उद्धार समाजातून असं जाण्यापेक्षा मी या समाजातून निघूनच जाते.
पाहिलं, तिची काही चुकी नसताना तिला आत्महत्या करावी लागते. पाहिलं, मुलगी जळते भर दिवसा, मुलगी होरपळते भर दिवसा. गाडी निघाली इचलकरंजीची गाडी निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली. कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. इचलकरंजीची गाडी निघाली, इचलकरंजीची गाडी निघाली. अहो, तुम्ही जरा व्यवस्थित बसू शकत नाही का? कधी इकडे पडताय, कधी तिकडे पडताय. अहो मॅडम, बसमध्ये एवढी धक्काबुक्की तर होते की. शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस, नाही नारी नाही कुठेही सुरक्षित.
आत येऊ का सर?
हा ये. काय आज पण उशीर झाला? तुला किती वेळा सांगितलंय माझ्यासोबत गाडीवर येत जा.
हे काय करताय सर? मी तर तुमच्या मुलीसारखी आहे.
पण मुलगी तर नाही ना. दूसरों की बेटियों का
ना दूसरों की बेटियों का
सम्मान करना पाए हो,
सम्मान करना पाए हो,
दो दूध की बेटी बहन का
दो दूध की बेटी बहन का
लाज न रखना पाए हो,
लाज न रखना पाए हो,
लाज न रखना पाए हो,
लाज न रखना पाए हो.
अहो,
महिलांचा जो करेल अपमान समजा त्यास पशु समान.
हे काय घडतंय माझ्यासोबत? काय गुन्हा केला मी? काय गुन्हा केला?
कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाही. कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाही.
बस झालं आता, किती सहन करणार? यावर काहीतरी उपाय सुचवलाच पाहिजे ना. आपण आपलं स्वतःचं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे. नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार. अशा कितीतरी निरागस मुली या नराधमांच्या बळी पडल्या आहेत.
याच अशिक्षित याच अशिक्षितपणामुळे लोकांना आज मुली नाहीशा झाल्या आहेत. याचं कारण म्हणजे मुलींची असुरक्षितता. या याचा उपाय असं नाही ना मुलीला जन्माला येण्याआधीच मारून टाकायचं.
अहो, मुलीला जन्माला घाला, तिला शूर, धीर, सक्षम बनवा. पाहायची आहे अशी धाडसी बागीन. चला तर मग पाहूया.
गिरी गिरिनंदिनी नंदित वेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते, गिरिवरविंध्य शिरोधिनि वासिनि विश्वविलासिनि विष्णुनुते, भगवती रे श्रीकंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यक मर्दिनि शैलसुते, रम्यक मर्दिनि शैलसुते.
एक वेळेस मुलीला ना शिकू नका, पण स्वतःची सुरक्षा स्वतःलाच करायला शिकवा. जुडो, कराटे यासारख्या गोष्टी शिकवा आणि धीट बनवा.
महिलांचा जो करेल सन्मान,
महिलांचा जो करेल सन्मान,
तरच बनेल देश महान.
तरच बनेल देश महान.
देशासाठी गौरवाची बाब,
देशासाठी गौरवाची बाब.
महिला सुरक्षेची करा सुरुवात.
महिला सुरक्षेची करा सुरुवात.
महिला सुरक्षेची करा सुरुवात.
महिला सुरक्षेची करा सुरुवात.
धन्यवाद.